सर्वांना नमस्कार जय भीम मागच्या अनेक दिवसापासून सोशल मीडियामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे नेते रामदासजी आठवले सातत्यानं चालाकीनं धूर्तपणानं काही वक्तव्य करत असतात त्यामध्ये ते अशी चिंता व्यक्त करतात की आंबेडकरी एकता झाली पाहिजे मला त्याची खूप चिंता आहे रामदास आठवले असं सातत्यानं म्हणत असतात की मी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात काम करायला तयार आहे आणि आंबेडकरी एकतेची चिंता आहे जी जर तुम्हाला एवढी आंबेडकरी एकतेची चिंता असती तर तुम्ही स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तोडून स्वतःचा आठवले गट स्थापन केला नसता जर तुम्हाला एवढी चिंता आणि काळजी आहे तर तुम्ही एक काम करा तुमच्या मंत्रीपदाचा राजीनामा द्या आणि भाजपा सोबतचे सर्व संबंध तोडा जर तुम्हाला एवढी चिंता आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात काम करायची तयारी आहे तर तुमचा आठवले गट हा वंचित बहुजन आघाडीमध्ये विलीन करा जर खरंच तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर संकल्प करा की आगामी निवडणुका वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वामध्ये मी काम करेल एवढंच या निमित्तानं सांगेल जय भीम जय संविधान